काय स्कूटी आहे! अरे, रस्त्यावर उभे उभे कसे काय खातात. मित्रांनो, पाणी बॉटल घेतोय मी इथे. 6 हाँगकाँग डॉलरची अर्धा लिटर पाणी बॉटल आहे, 6 हाँगकाँग डॉलरची. हॉटेलमध्ये पाणी फ्री नाही आहे इथे. आणि माझ्या मागे जी बघताय तुम्ही, इकडे ऑलमोस्ट अर्धे इंडियन्स लोक आहेत, म्हणजे इंडियन्स लोकांची शॉप आहे तिथे जवळपास. आणि माझ्या बॅक साईडला तुम्ही बघू शकता चुंगचिंग मेन्शन. इथे वरती माझं 15व्या माळ्यावरती माझं इथे हॉटेल आहे आणि मी चाललोय स्ट्रीट एक्सप्लोअर करण्यासाठी. काही अशा पद्धतीने इकडे स्ट्रीट आहे. काही स्ट्रीट एक्सप्लोअर करतोय मी आणि लोकल फूड पण बघतोय. लोकल फूडमध्ये मी जास्त इंटरेस्टेड आहे. तिथे होते काही स्टोर्स जिथे पॅक फूड भेटत होते, पण मी बघतोय की लोकल फूड कुठे मिळेल. मी मित्रांनो त्या साईडला गेलेलो आता, ऑलमोस्ट सगळे स्टोअर बंद आहेत तिकडे, क्लोज आहेत. मे बी यांचा टाईम माहीत नाही काय होते. आता रात्रीचे 10 वाजलेत हाँगकाँगचे. मी झोपून लय उशिरा उठलोय. लवकर दुकानं बंद करतात इकडे. हे पण होतील थोड्या वेळात आता. काय लिहिलंय ते? डॉंकी, डॉंकी आहे का डॉंकी आहे? यांच्या इकडे हाँगकाँगमध्ये रस्ता बनवून झाल्याच्या नंतर रस्ता खोदण्याचे टेंडर कुठेच नाही निघत, म्हणजे मला दिसलेच नाही. ऑलमोस्ट पूर्ण हाँगकाँग साफ आहे. संपूर्ण मेट्रो हाँगकाँगची अंडरग्राऊंड आहे. संपूर्ण मेट्रो एकही पिल्लरवरती नाही आहे. संपूर्ण मेट्रो हाँगकाँगची अंडरग्राऊंड आहे. ऑब्व्हियसली अंडरग्राऊंड मेट्रो आहे तर त्यांचं सीवेज सिस्टम आणि बाकी सगळं सिस्टम पण अंडरग्राऊंड. पोलं पण नाही दिसत, इलेक्ट्रिसिटीचे पोल पण नाही दिसत आहे तिथे, तर ते सुद्धा अंडरग्राऊंड असतील. म्हणजे सगळं खोदून झालंय यांचं कितीतरी वर्षाच्या आधी. आता खोदण्याचं काही बाकी नाही. माहीत नाही आपल्याकडे कधी संपेल.
काय स्कूटी आहे. सिग्नल ओपन व्हायची वाट बघतोय. सिग्नल ओपन झाल्याच्या नंतर हे सगळे लोक जे आहेत इथले येणं जाणं चालू करतील. म्हणजे इथे असं आहे काय, सिग्नल बंद होईल तर हे वॉकिंगसाठी आहे ना, हे सगळे चारी इकडचे इकडचे तिकडचे चालू होऊन जाईल. म्हणजे कोणता एक नाही चालू होणार. ओके, हा तर गेलाय. बरेच लोक थांबून आहेत. माहीत पडलं इथे सिग्नल तोडलं आणि इंडियामध्ये चालन आलं. हा आत्ता झालाय सगळं बघा. सिग्नल तोडतात इकडे पण उभे उभी लोक. बघतोय तिकडे मी शॉपिंग स्ट्रीट दिसते आहे आणि फूड मार्केट तर कुठेच नाही दिसत आहे मला. ओके, हे काहीतरी असा डमी वडापाव काहीतरी असं काहीतरी भाग आहे तो. हे ओके, तर हे हाँगकाँगचे सगळे प्लेसेस आहेत. म्हणजे प्रत्येक प्लेसेसचे हे काहीतरी मॅग्नेट टाईप काहीतरी आहे. मी आता इथे आहे, इथे पण हे घेऊन करायचं काय? बाईचं काहीतरी हरवलंय. गर्दी भरपूर आहे, नाही तर गेलो असतो आतमध्ये. बघू येताना काय होतंय. सगळीकडेच आहे हे बघा हे. ओके, हा USB वाला पंखा आहे. बाल्या मोठा झाला ना का, अजूनही चालते का? काय ते त्रास देते घरच्या इले. याचं अजून मला समजलं नाही का याचं काय कन्सेप्ट आहे. स्टार फेरी मला वाटतं हे इथल्या हॉटेलवाल्यांसाठी काहीतरी असेल. हे बघा ना. ओके, हे वुडन आर्ट असं काहीतरी पार्ट आहे वुडन आर्टचा.
टोप्या आहेत ज्या जनरली आपण दुसऱ्याला लावतो. देखते चाइना में क्या होता है तो.
चाइना में तो बहुत बढ़िया है अपने मार्केटिंग वगैरह।
हाँ, मैं मेरे बिजनेस के रिलेटेड भी जा रहा हूँ और घूमने के लिए भी जा रहा हूँ.
तो चाइना में बढ़िया बढ़िया।
हाँ,
डिज्नीलैंड गए?
डिज्नीलैंड नहीं गया अभी, उतना समय नहीं है. मैं 2 दिन में हूँ, एक दिन मकाऊ रहूँगा, एक दिन हांगकांग रहूँगा.
ओ
वापसी में मैं शायद प्लान कर रहा हूँ कि डिज्नीलैंड जाने का. अकेला हूँ तो शायद किसी के साथ आता तो फिर मैं प्लान करता.
वाह, बिल्कुल।
हाँ, वो मतलब फैमिली के साथ में या फिर गर्लफ्रेंड के साथ में जाने वाली चीज़ है.
गर्लफ्रेंड, वाइफ।
हाँ, वाइफ के साथ में वगैरह.
सही है, सही है, बढ़िया बढ़िया।
तो दोस्तों, यहाँ पे एक इंडियन भाई मिल गए हमारे.
क्या हुआ?
क्या नाम है अपना?
हन्नी हुड्डा।
अन्युडा. ओके, तो ये हरियाणा से है, इनका भी चैनल है, क्या नाम से?
अपना भी चैनल है, सेम सेम नाम, हन्नी हुड्डा S2।
अन्युडा S2. तो आप यूट्यूब पे, इंस्टाग्राम पे सर्च करिए, इनको भी फॉलो करिए. और अपने इंडियंस कहीं पे भी मिल जाते हैं एक्चुअली.
हाँ बिल्कुल, पूरी टीम अपनी।
अच्छा, हाँ,
हाँ, अभी चंकिंग मेंशन में खाना खाने के लिए गए हुए हैं।
ओके, मैं भी वहीं पे रह रहा हूँ, 15th floor पे.
अच्छा, नहीं हम रह नहीं रहे वहाँ। रह तो खाना, क्योंकि खाना तो वहीं पे है ना सर।
अच्छा, खाना खा रहे हैं. ओके, इंडियन अच्छा मिलेगा वहाँ, बराबर है.
हाँ बिल्कुल बिल्कुल। तो वही, अगर आपको भी अगर खाना खाना है तो सबसे बेस्ट है चंकिंग मेंशन पे आओ।
चंकिंग मेंशन पे आना है, इंडियन फूड सबसे ज़्यादा मिलेगा वहाँ पे.
बिल्कुल, इसके अलावा
इंडियन भाई बंधु बहुत ज़्यादा है, पंजाबीज बहुत ज़्यादा है.
बहुत ज़्यादा। यस, अपनापन महसूस होता है।
बिल्कुल बिल्कुल, अपनापन वही.
चलो फिर मिलते हैं।
ओके, चलो, कहीं ना कहीं पे मुलाकात होगी.
Thank you so much.
नहीं, इंडियंस कहीं पे भी मिल जाते हैं. Entrepreneur traveller, entrepreneur traveller.
Spelling बताना आप।
मैं आपको सर्च करवा दूँ?
मैं फोन ही नहीं ले रखा वो।
आप ये या तो फिर यहाँ पे मुझे एक वो इंडियन मिल गया था और मैं मराठी में कुछ बात कर रहा था और वो दिख गए मुझे. मैं आपको मतलब मी काहून हिंदीत बोलत आहे, तो हिंदीत बोलत होता. तर तो भेटला होता, हरियाणाचा आहे तो आणि तो पण यूट्यूबर आहे. Excuse me. तर त्यांनी पण मी जिथे थांबलो ॲक्च्युली ज्या चॉंगकिंग मेन्शनमध्ये, तिथे ते जेवायला गेले त्यांची पूर्ण टीम, असं तो सांगत होता. आणि ते ॲक्च्युली तिथे इंडियन फूड वगैरे खूप सही आहे. बघतोय, मला जर का मला चायनीज किंवा इकडेचं मेन लोकलचं काहीतरी ट्राय करायचं आहे. बघतो मी आता. हे इथं काहीतरी झिंगर बिंगूर काहीतरी भेटतंय इथे बघा. हे आलू भजे, आलू भजे अरे शिमला मिर्च सारखं काहीतरी दिसतंय. ओके, हे इकडे आहे, ऑक्टोपस आहे इकडे. यांना व्हेजमध्ये काहीतरी पाहिजे मला, व्हेज. आपल्याकडे चालू आहे नवरात्र, मला नॉनव्हेज नाही खायचं आहे.
ओके, काइंड ऑफ इलेक्ट्रॉनिक्सचा मार्केट आहे इकडे. इलेक्ट्रॉनिक्स आणि बॅगेज. इकडे पण काहीतरी आहे. प्राइजेस खूप महाग महाग आहे. 20 म्हणजे 200 रुपयाच्या जवळपास काहीतरी आहे. आता इथं व्हेज आणि नॉनव्हेजमध्ये फरक कसा समजणार? इकडे बन्स आणि केक आहे, हे आहे व्हेजमध्ये. आता यांनी पोट नाही भरणार माझं. फू वा फू कॅफे. अरे रस्त्यावर उभे उभे कसे काय खातात. एक काइंड ऑफ सुपर मार्केट आहे इथे. अरे इथे सुपर मार्केटमध्ये पण अल्कोहोल मिळते इथे. आपल्या इकडे सुपर मार्केटमध्ये अल्कोहोल भेटायला लागला बाबा. 30 हाँगकाँग डॉलर, बापरे. आहे बरंच महाग आहे इथे.
레몬티 하자 이거.
हां, इकडे हे आपल्या कामाचं.
딴 거 먹어보고 싶은 거. 이 초코를 먹어보고 싶지 않아?
13, 13.5 हाँगकाँग डॉलर म्हणजे जवळपास 150 रुपयाचं आहे ते तेवढीशी डब्बी. मला वाटतं दूध का ताक काहीतरी आहे ते.
29g.
16, 19, 16, 19. 아, 16, 14.
यांचं काहीतरी चालू आहे.
29? 29, 39?
29, 39네. 근데 아, 이게 다른데, 모양이.
이렇게?
आपल्या कामाचं काही दिसत नाही आहे. चलो बाहेर.
30.
किराणा मालाच्या दुकानात इथे ऑटोमॅटिक दरवाजे लावलेत. काय ॲडव्हान्स आहे, काय पुढे गेलेत. तर इकडे एकदा जाऊन बघतो मी. मला पण नाही माहिती मी कुठे चाललोय, काय चाललोय. बस फिरतोय. सिम कार्ड नाही आहे माझ्याकडे, सिम कार्डचे दुकान पण नाही तिथे. हे छोटे छोटे अशी सुपर शॉपी भरपूर आहे तिथे. हे बघा, बघूया तिथं काहीतरी असं रेडी टू ईट वाला असं काहीतरी भेटलं तर. ब्युटी प्रोडक्ट्स आहेत सगळे इकडे. ह्या भागामध्ये म्हणजे हाँगकाँग झालं, चायना झालं, कोरिया झालं, इकडे ब्युटीसाठी जरा जास्तच लोक अवेअर आहेत. त्यांना जास्त ब्युटी प्रोडक्ट भरपूर लागतात. काहीच नाही इकडे. हे मेडिकलमध्ये आलोय मी. इकडे एक सिम कार्डचं दुकान भेटलं इथे. What is cost for 5 days SIM, sir?
Brother, SIM card is $50.
Okay, for 5 days.
नहीं यार, ये 10 दिन के लिए है, 5 डे का नहीं होता।
Okay, 10 दिन के लिए.
10 days, 1 month, 1 year.
अच्छा,
और सब खैरियत?
तो बढ़िया बढ़िया बढ़िया.
वीडियो बना रहे हो, व्लॉगिंग करते हो?
हाँ, मैं इंडिया में वीडियो बना लेता हूँ अपने ट्रैवल के रिलेटेड.
अच्छा, तो सही है।
तो कोई सस्ता ऐसा नहीं है कोई इसमें से? मतलब वाईफाई तो मिल ही रहा है पब्लिक में मतलब.
इससे भी सस्ता दो क्या यार, इससे सस्ता होगा क्या दूँ आपको? फ्री ले जाओ फिर।
अरे यार सर, अपने इंडियन भाई बंधु तो इधर उधर सब मिलते हैं.
50 में नॉर्मल प्राइस। हाँ, अभी दूँ चाहिए कि नहीं?
तो $50चा आहे ते. Cost around 550, 550, 600 rupees. 600 रुपयाचं 5 दिवसाचा सिम कार्ड आहे. मी विचार करतोय घेऊ का नको घेऊ, कारण मला ऑलमोस्ट पब्लिक प्लेसमध्ये सगळीकडे वायफाय भेटतोय. तर आता तर मी जेवण करून झोपणार आहे. हॉस्टेल माझं इथेच वरती आहे.
मैं अभी यार बंद करूँ शॉप, मैंने जा रहा था, मैं क्लोजिंग कर रहा था, मैं शॉप क्लोजिंग कर रहा हूँ।
काइंड ऑफ मी उद्या घेऊ. अच्छा, आप बंद कर रहे हैं? ओके ओके. तो आप मैं देखो, मैं आज तो रुक ही रहा हूँ ऊपर में, तो मैं सोच रहा हूँ कि कल ले लेता हूँ, फिर मैं जब घूमने जाऊँगा.
माइंड ना करो तो मैं क्लोजिंग कर रहा हूँ अभी। आप वाईफाई यूज़ करो, कोई मसला नहीं है, आप आ जाना, कर लेंगे आपको।
तो आप इंडिया से हो?
मैं Pakistan से।
पाकिस्तान से. क्या बात है भाई बंदे यार, क्या बात.
Sialkot. Okay जानी, सी you.
हे सेकंड हँड आयफोन्स पण आहे तिथे काही, आयपॅड, आयफोन्स. हे जे भाऊ आहेत आपले, हे पाकिस्तानचे आहेत. खूप चांगलं वाटतं, आपले भाई बंधू इकडे भेटतात. अरे, हे आपले टेप्स. ओके, हा ब्राऊन जो टेप आहे जो आपण बनवतो. हे फळांचं दुकान दिसलं इथे. हा जो आहे ना, हा आलूबुखार आहे. आलूबुखार म्हणतात आमच्याकडे, तुमच्याकडे काय म्हणतात माहीत नाही. आपल्याकडे साईज एवढी असते, इकडे फुगली आहे. फुगली आहे की फुगवली आहे ते नाही माहिती. सगळ्याच गोष्टी मोठ्या मोठ्या त्यांचे. सफरचंद, हा आंबा आहे यांचा. सगळ्याच गोष्टी मोठ्या मोठ्या, कामच मोठं आहे यांचं. काइंड ऑफ फ्रूट ज्यूस आहे. इकडे आपलं काहीतरी इंडियन दिसतंय, इंडियन बिर्याणी. अपने को वेज. सर, मैं देखता हूँ, एक बार एक्सप्लोर करता हूँ जी.